Shreeswamiraj Mauli.
Shri Swami Samarth महाराजांनी ज्याला देह ठेवला त्याच्या 2 वर्ष अगोदरपासून अक्कलकोटात अगदी प्रखर दुष्काळ पडला होता. मृत्यूने अगदी थैमान मानलं होतं. या काळामध्ये परब्रह्म श्री स्वामी समर्थ सानिध्यातील लोकांनी नेमकं काय केलं, तेथील लोकांना या दुष्काळाचा किती त्रास झाला, या दुष्काळ काळामध्ये अक्कलकोटात काय घडलं, याचा वृत्तांत या एपिसोडद्वारे आज आपण घेऊन आलेलो आहोत.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्त मंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर तुमचं अगदी नेहमीप्रमाणे स्वागत करतोय बरं का. आज आपण जरा वेगळाच विषय घेऊन आलेलो आहोत. स्वामी समर्थ महाराजांनी 1878 साली देह ठेवला आणि अगदी 1876 सालापासून अक्कलकोटामध्ये प्रखर दुष्काळ पडला होता. माणसंच काय तर जनावरं सुद्धा रोज मरत होती. अहो पाणी देखील नाही, मग काय करणार, परिस्थिती जशी काय ती बिकट होती. पण हा दुष्काळ पडणार आहे हे महाराजांनी त्यांच्या काही कृतीतून भाकीत केलेलं बरं का. ते तिथल्या लोकांना फारसं कळलं नाही, हा भाग निराळा. महाराज अंतर्ज्ञानी होते, त्यामुळे भविष्यात काय घडणार आहे त्यांची चाहूल त्यांना लागायची आणि त्या पद्धतीने ते त्यांच्या पद्धतीने लोकांना सूचित सुद्धा करायचे. आजही करतात, पण आपल्याला ते कळत नाही एवढंच. नेहमीप्रमाणे महाराजांचा दरबार भरायचा, अगदी जत्रा भरायची. महाराज जिथे जिथे असायचे तिथे तिथे बहुसंख्य तिथे अक्कलकोटातले लोक, त्यांचे सेवेकरी आणि त्याही पलीकडे जाऊन परगावचे काही दर्शनार्थ लोक त्या स्वामी महाराजांकडे आलेली असायची. आणि त्याला महाराज त्यांना नेहमी म्हणत, अरे विहिरीत डोकावून बघ, जाऊन त्या तलावाकडे बघ. महाराजांची आज्ञा म्हटल्यावरती ती लोक तिथून उठायचे, आजूबाजूच्या विहिरीमध्ये जाऊन डोकावून बघायचे, तलावांकडे बघून यायचे. पण त्यांना शेवटपर्यंत हे समजलं नाही की महाराज आपल्याला नेमकं काय सूचित करतायत, विहिरीत कशाला बघायला सांगतायत, तलावांकडे कशाला बघायला सांगतायत. पण ह्याचा उलगडा काही दिवसातच झाला.
अक्कलकोटमध्ये अगदी प्रखर दुष्काळ पडला. महाराज जसं विहिरीत डोकायला सांगायचे, तलावाकडे जाऊन बघायला सांगायचे, तसंच त्यांच्या कितीतरी अन्य कृतीतून सुद्धा त्यांनी सुचवलेल्या लोकांना की आता दुष्काळ पडणार आहे. महाराज एकदा थडगे बागेत बसले होते. त्याच्या बाजूला एक छोटासा एक तलाव आहे. त्या थडगे बागेवरती आपण एक एपिसोड केलेला आहे, मला वाटतं त्यावेळेला सुद्धा हा प्रसंग मी सांगितलेला आहे. महाराज तिथे बसलेले असताना त्यांच्या अवतीभोवती नेहमीप्रमाणे त्यांचे सेवेकरी, काही दर्शनार्थ लोक वगैरे हे नेहमी असायचेच असायचे. महाराज सहज त्या दिवशी बोलून गेले, अरे हे जे तळ पाहतात ना तुम्ही, इथे आता पुढे जत्रा भरणार आहे बरं का, जत्रा. महाराज त्यांच्या प्रत्येक कृतीतून काहीतरी सुचवायचे, पण त्यांच्यासाठी रोजच झालेलं. तर महाराज जे काय बोलतायत त्याचा नेमका अर्थ काय म्हणजे डोका खाजवायचा विषय असायचा. महाराजांनी सांगितलं तिथे आता जत्रा भरणार आहे, त्या तळ्यावरती जत्रा भरणार आहे. हे तिथल्या लोकांनी ऐकून सोडून दिलं. दुष्काळ पडण्या अगोदर काही महिने महाराज पहाटेच्या वेळेला रानात जात, तिथून निवडुंग, बाबळी, काही काटेरी फांद्या वगैरे स्वतः घेऊन येत आणि गावात घेऊन येऊन त्या सगळ्या जाळत. या कृतीचा सुद्धा अर्थ कोणाला कधीच कळला नाही. महाराज मापट्याने नेहमी खेळत असत. धान्य भरण्याचं जे मापट असतं ते, त्याच्यामध्ये तिथे आलेल्या त्यांच्या भक्तगणांकडून काही धान्य मागवत असत आणि ते धान्य मापट्यात भरणं, पुन्हा ओतणं, पुन्हा भरणं हे महाराजांचं नेहमी चालतच असत. पण दुष्काळ पडण्या अगोदर काही दिवस महाराज लोकांना चिंचुका आणायला सांगत आणि त्या धान्याच्या ऐवजी त्या चिंचुक्यांबरोबर महाराज खेळत. हा चिंचुक्यांचा पडलेला ढीग तो महाराज त्या मापट्यामध्ये भरत, पुन्हा ओतत, पुन्हा भरत, अशी लहान मुलांसारखा त्यांचा खेळ चालत असे. पण अचानक धान्य मागवणारे महाराज आता चिंचुका कशाला मागवायला लागलेत? कोणी धान्य आणलंच तर ते त्याच्याकडे ते ढुंकून सुद्धा बघत नसत. आता मात्र ते फक्त चिंचुक्यांबरोबर खेळत असत. याचा सुद्धा कोणी कधीच विचार केला नाही. महाराजांना बहुतेक हे सुचवायचं होतं की आतापर्यंत तुम्ही धान्य खाल्लत, आता दुष्काळात तुम्हाला चिंचुके खावे लागतील, शेवटी पोट तर भरावं लागणारच आहे. पण महाराज चिंचुक्यांबरोबर खेळतायत याचा कधी कोणी काय विचार केलाच नाही.
महाराजांना विचारायचे मात्र, महाराज आता धान्य का घेत नाहीत तुम्ही? एवढं धान्य पडलं, प्रत्येकजण धान्य आणताय तुम्हाला खेळायसाठी, आता तुम्हाला चिंचुकेच पाहिजे झालेले आहेत. त्यावर महाराज त्यांना नेहमी सांगत, अरे नदीकडे बघ, ती कशी शांत वाहते, तसा शांत राहा, जास्ती काय बोलू नकोस. मग विचारणारा माणूस सुद्धा गप्प राहायचा, त्या पुढे काय बोलणार नाही का, शांत राहायचा तो. ठीक आहे बाबा, महाराजांना चिंचुक्या बरोबर खेळायचे, खेळू दे चिंचुक्यांबरोबर. पण या सगळ्या महाराजांच्या कृतीतून महाराज नेमके आपल्याला काय सुचवत असत किंवा काय सुचवू पाहतायत या विषयाकडे कधीच कोणी लक्ष दिलं नाही. आणि काही महिन्यातच पावसाळा आला, पण पाऊस पडेल तर शपथ, त्यावेळेला पावसाचा एक थेंब सुद्धा पडला नाही. शेती वगैरे काहीच झाली नाही. शेती तर सोडूनच द्या, इतकं प्रखर ऊन पडलेलं की होतं नव्हतं ते पाणी सगळं आटून गेलं. सगळ्या विहिरी कोरड्या पडल्या, सगळी तलाव कोरडी पडली. तेव्हा या लोकांना आठवलं, कित्येक महिन्यापासून महाराज आपल्याला सांगतायत की विहिरीत डोकावून बघा, तलावाकडे बघा. हे का आपल्याला महाराज सांगत होते? कारण इथे पुढे पाणी नसणार अजिबात. पण ज्याला या विहिरी कोरड्या पडल्या आहेत, तलाव कोरडी पडली, तेव्हा इथल्या लोकांच्या डोक्यात आलं की महाराज आपल्याला का सांगत होते. जनावरांना चारा नव्हता, पियाला पाणी नव्हतं, माणसांची सुद्धा तीच परिस्थिती, त्यांना खायला अन्न पाणी काही नाही, काय करणार? मृत्यूने अक्षरशः थैमान मांडलेलं. आणि ते फक्त अक्कलकोटातच नाही, सर्वत्र संपूर्ण महाराष्ट्रात पूर्णतः त्या दुष्काळामध्ये व्यापून गेलेला. अक्कलकोटमध्ये लोकांचा इतरत्र असल्यासारखंच परिस्थिती होती. प्राण अगदी कंठाशी आला होता. अहो, घरातले वयोवृद्ध आई वडील तर सोडा, अगदी तानुल्या लेकरांना बाळांना सुद्धा सोडून अगदी सगळं तर पूर्णतः धावपळ चालली होती. लोक मिळेल त्या दिशेला धावत होती, कुठे काहीतरी खायला मिळेल. पण हा दुष्काळ सर्वत्र होता, सगळीकडे होता. आणि असं होणार आहे हे महाराज पदोपदी सुचवत होते, पण आपल्याला त्याच्याबद्दल काहीच कळलेलं नव्हतं. महाराज वेगवेगळ्या पद्धतीने सुचवत होते की आता दुष्काळ पडणार आहे. अशातलाच एक प्रसंग आणखीन एक आठवतो म्हणून सांगतो. एक दिवशी महाराजांकडे श्रीपाद भट आले, अगदी पंचांग घेऊन आले आणि वर्षफळ सांगू लागले.
यावर्षी नेमकं काय घडणार आहे, पाऊस कधी पडणार आहे. गेल्या वर्षी तर दुष्काळ पडलेलाच होता, आता हे वर्ष कसं आहे, पाऊस किती पडणार, पीक किती येणार, हे सर्व त्या बाकीत करून ते महाराजांना सांगत होते. पंचांगाचा अभ्यास करून ते सांगत होते. आणि ते सांगत असताना महाराजांनी अचानक त्यांना थांबवलं आणि महाराज म्हणाले, अरे बोंबा ठोका बोंबा, आग लागली आहे. स्वामी महाराजांची ही ब्रह्मवाणी ऐकून लोक तसे बघायला गेले तर काळजीत पडले. आग लागली आहे वगैरे म्हणजे आता गेल्या वर्षी सारखा दुष्काळ आता यावर्षी सुद्धा राहणार की काय? आणि तसंच घडलं. यावर्षी सुद्धा तसाच दुष्काळ होता. लोकांना काहीच कळेना असं झालं. संपूर्ण महाराष्ट्रात ते मृत्यूने इतकं थैमान मांडलेलं, पियाला पाणी नव्हतं, खायला एक कण अन्न सुद्धा नव्हतं. अक्कलकोटात मात्र काही प्रमाणात माणसांना जर दिलासा महाराजांनी दिला होता. त्याचं काय घडलं, तलावाच्या काठावरती थडगे बागेत महाराज बसलेले असताना महाराज म्हणाले होते, बघा इथे आता जत्रा भरणार आहे. ही जत्रा नेमकी काय, तर त्यातल्या लोकांना ते आता समजलं. अक्कलकोटच्या राजासाहेबांनी विचार केला की आता ही लोकांना सगळं दुष्काळ आहे, शेती वगैरे काहीच पिकलेली नाही यावर्षी, मग लोक खाणार तरी काय? तेव्हा अक्कलकोटच्या राजेसाहेबांनी त्यांच्या कोठारातून धान्य काढलं आणि त्यांच्या भंडारखान्यात दिलं. आणि तिथे रोज हजारांनी भाकऱ्या बनायच्या आणि या ढीग ढीग भाकऱ्या लोकांना वाटल्या जायच्या. पण त्या भाकऱ्या सर्वत्र कोणालाही वाटल्या जात नसत बरं का. राजेसाहेबांनी तलाव आणखीन खोल खणायला घेतलं. अनायसे पाणी नव्हतंच, त्यामुळे ते खणता आलं. आणि जी जी लोक या खोदकामामध्ये आली त्यांना आणि त्यांच्या घरच्या वयोवृद्ध लोकांना खुद्द स्वामी महाराजांच्या हातून भाकऱ्या वाटल्या जायच्या. हजारोचे हजारो लोक तिथे कामाला येत असत. या तलावाचं खोदकाम कितीतरी महिने चाललं आणि प्रत्येक कष्टकऱ्याला खुद्द स्वामी महाराज राजवाड्यातून आलेल्या भाकऱ्या वाटत. अगदी काहीच नाही, ते वेळेला पाव भाकरी तरी या लोकांच्या पोटात जात असत. त्यामुळे तग धरून कशीबशी इथली अक्कलकोटची माणसं स्वामी महाराजांच्या कृपेने जिवंत राहिली. पण महाराजांची कृपा होती इथे, पण पाऊस काहीच पडेना, त्यामुळे प्रत्येकाचा जीव अगदीच कंठाशी आला होता. अशातच लोक पुन्हा स्वामी महाराजांकडे आले. जीव अगदी व्याकुळ झालेला. पुन्हा महाराजांना शरण केली आणि अगदी डोळ्यात पाणी काढून महाराजांना म्हणाली, अहो महाराज काहीतरी करा, पाऊस पाणी अजिबात नाहीये, आमच्या जमिनी सगळ्या सुकून गेलेल्या आहेत, आता आम्ही काय करावं? आज अन्न मिळतंय, उद्याचं काय?
हे कळत नाहीये. पण अन्न मिळतंय ते पण कुठे? आम्ही स्वतः पिकवलेलं नाहीच आहे काही, कारण आमच्या जमिनीच ओसाड पडलेल्या आहेत. आम्ही त्या तलावाचं खोदकाम जे काही करतोय त्यातूनच तुमच्या हातून ज्या काय भाकऱ्या मिळत आहेत त्या आम्ही खातोय आणि आम्ही जगलेलो आहोत. आम्हाला कळतंय का तुमच्या हातून ज्या काय आम्हाला मिळत आहे त्यातली पाव भाकरी खाऊन सुद्धा आम्ही तिथे जगू शकतो, आमचं पोट भरतंय, ही तुमची कृपा आहे. पण आता ह्याच्या पुढे काय, काहीतरी करा. त्यावर महाराजांची मर्जी जरा कोपिष्ट झाली बरं का. त्यांचा चेहरा जरा रागवल्यासारखाच झाला आणि ते म्हणाले, अरे मी करू काय, तुम्ही मात्र भाताचे गोळे करत बसा. भाताचे गोळे म्हणजे पिंड म्हणतात त्याला. आणि भाताचे गोळे किंवा पिंड करतात कधी? सर्वत्र मृत्यूने थैमान मानलेलं आणि त्यात महाराजांचे भर म्हणजे महाराज सांगताय की भाताचे गोळे करत बसा. महाराजांच्या ह्या विधानाचं दुश्चिन्ह सगळ्यांच्या लक्षात आलं आणि सगळे हतबल झाले. पण नुसतं हतबल होऊन चालणार नव्हतं, त्यामुळे महाराजांचा पिछा काय या लोकांनी सोडला नाही. त्या महाराजांच्या पाठी पडत 2 वर्ष दुष्काळ चाललेला आहे, अन्न पाणी काहीच नाहीये, जनावर तडफडून मरतायत आणि त्यावर महाराज सांगतात भाताचे गोळे करत बसा. भात करायला सुद्धा धान्य पिकलेलंच नाही हो. पण महाराजांचं हे दुष्चिन्ह बोलणं ऐकून काय परिस्थिती झाली असेल लोकांची. त्यावेळेचा दुष्काळाचा एकूण वृत्तांत वाचलात तर वाचूनच अगदी थरकाप फुटतो आपल्याला. कशी काय लोक त्यावेळेला जिवंत राहिली हेच कळत नाही. सगळ्यांचा प्राण अगदी कंठाशी आला होता. प्रत्येक जण कष्ट करून त्या मिळालेल्या भाकरीच्या तुकड्यावरती आपला जगत होता. पण महाराजांच्या कृपेने कधी कधी एखादा पुरणपोळीचा घास सुद्धा त्यांना मिळायचा बरं का. कोणतरी कुठून तरी बाहेर गावून पुरणपोळीचा ढीगच्या ढीग घेऊन यायचे आणि महाराज तो पुरणपोळीचा एक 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 तुकडा सगळ्यांना वाटायचे. जिथे अन्नाची भ्रांत पडली तिथे एक घास का असो, तूप आणि पुरणपोळीचा सुद्धा मिळायचा. जे मुठीत घेऊन सगळेजण जगत होते. एकदा पुन्हा भुजंगा स्वामी महाराजांपाशी आला. महाराज आता काय करायचं, काहीतरी करा आणि तुम्हीच करू शकता. किती दिवस असा प्राण कंठाशी घेऊन इथले लोक जगणार? त्यांना त्यांच्या हक्काचं, त्यांना त्यांच्या श्रमाचं पोटभर अन्न कधी पोटात जाणार? काहीतरी करा. त्यावेळेला सुद्धा महाराजांनी भुजंगाला एक तिथे जाळ करण्यास सांगितलं. जाळ, काही लाकडं एकत्र घे आणि ते पेटव. भुजंगाने ती पेटवली.
मग भुजंगाला सांगितलं, अरे रानात जा आणि निवडुंग घेऊन ये, बाबळी घेऊन ये. महाराजांच्या आज्ञेनुसार तो तिथे रानात जाऊन त्यांनी काही निवडुंग आणले, काही बाबळी आणले. हे सर्वत्र महाराजांनी सांगितलं आता ते जाळ. महाराजांची आज्ञा म्हटल्या होती तिथे का करायचं असा विषयच नसायचा. पण हे महाराज आपल्याला का करायला सांगतात किंवा महाराज सुद्धा स्वतः सुद्धा हे सगळे निवडुंग वगैरे जाळत बसायचे, हे का, याच्याबद्दल कोणाला कधीच काही कळलं नाही, कधीच काही कळलं नाही. महाराजांना बहुतेक हे सांगायचं होतं की आता रानामधला निवडुंग खा आणि कसं बसं पोट भरा. लोक महाराजांकडे नेहमी येत, महाराजांना नाना प्रकारे प्रार्थना करत, त्यांना विनंती करत की महाराज आता काहीतरी करा, आमची लहान लहान मुलं मरतायत, आमची गुरंढोरं सुद्धा मरतायत, त्यांना आम्ही काय खायला घालू, काहीतरी करा. एकदा तर महाराजांनी त्यांना सांगितलं, अरे हाडावरती हाड तर पडू दे, हाडावरती हाड पडू दे. याचा सुद्धा अर्थ काही कोणालाच कळला नाही. आजूबाजूची जेवढी काही शिवालय होती ती अभिषेक करण्यासाठी पाणी नव्हतं, पण अनुष्ठानं मात्र सगळीकडे चालली होती. त्या परमात्म्याला आळवण्याचं काम सर्व देवळात चाललं होतं. आणि असंच चालू असताना एक दिवशी एका शिवालयामध्ये महाराज बसले होते. विविध प्रकारची अनुष्ठानं तिथे सुद्धा चालली होती. आणि तेवढ्या काही लोक आले आणि पुन्हा महाराजांकडे त्यांनी आपलं तेच रडगाणं सुरू केलं. कारण ह्या सगळ्यांचे वाली महाराज होते. महाराजांवरती ती त्यांच्या मनापासून श्रद्धा होती. त्यांना माहिती होतं की महाराजच आपल्याला या संकटातून बाहेर आणू शकतात. पुन्हा ते महाराजांपाशी आले आणि पुन्हा महाराजांना नाना प्रकारे विनंती करू लागले, महाराज काहीतरी करा, आता मी मरणार, आता आमचा जीव जाणार आहे, तुमच्या सानिध्यात राहून एक पाण्याचा थेंब सुद्धा आमच्या नशिबात नाही का? का पोटभर अन्न आम्ही जेवू शकत नाही का? आता तरी काहीतरी करा. आता मात्र महाराजांना त्यांचा सगळ्यांचा कळवळ आला, त्यांची दया आली आणि एकाला महाराजांनी सांगितलं, जा जिथे मिळतील तुझं हरभरे घेऊन ये. तो लगेच लगबगीने गेला आणि काही ठिकाणी शोधल्यावरती त्याला हरभरे मिळाले. ते हरभरे आणून त्यांनी महाराजांकडे दिले. महाराजांनी लगेच त्या शिवालयावरती ते उधळले आणि त्या शिवशंकराला, त्या सांबाला विचारलं, अरे आमची लोक का मरेपर्यंत वाट बघणार आहेस का? हे चालणार नाही, तुला त्यांना जगवावंच लागेल. महाराज त्या शिवलिंगावरती शिव्यांची लाखोली वाहत होते. लोक सगळे आवाक होऊन महाराजांकडे बघत होते. तोच बाहेर अगदी खळखळ आवाज झाला. लोक पाहतात तो काय, जोरदार पाऊस सुरू झालेला. सर्वांना आनंद आनंद झाला. जसजसं महाराज शिवलिंगाकडे पाहत काहीतरी बोलत होते तस तसा बाहेर जोर जोराने पाऊस सुरू झालेला. सतत 2 वर्ष पावसाचा थेंब नाही अशा प्रांतामध्ये अगदी विजा चमकून भरघोस पाऊस यायला सुरुवात झाली.
मग तिथल्या लोकांचा आनंद जो काय असेल, आनंदी आनंद झाला. महाराजांच्या जय जयकाराचा पुकारा झाला. सर्व लोकांनी महाराजांचा जय जयकार केला, कारण ही सर्व लोक महाराजांनाच एकसारखं विनंती करत होते, महाराजांकडेच प्रार्थना करत होते, काहीतरी करा, काहीतरी करा आणि आमचा जीव वाचवा. आणि अशा वेळेला हा पाऊस आला, लोकांची भरघोस पिकं आली. या दुष्काळादरम्यान पुण्याचे एक मोरप्पा नावाचे व्यापारी सुद्धा तिथे स्वामी महाराजांकडे आले होते. म्हणजे या दुष्काळाबद्दलचं वर्णन जे काही चरित्रकारांनी पूर्वीच्या लिहिलेलं आहे त्याच्यात या मोरप्पांची सुद्धा नोंद आहे. मोरप्पा अक्कलकोटमध्ये आले ते तर भयभीतच झाले. इथले लोकांचं दुःख बघून त्यांना काय करावे ते सुचेनासं झालं. ते अत्यंत भाविक होते आणि सेवावृत्ती होती. ते महाराजांच्या पाशी आले आणि महाराजांशी अगदी हात जोडून महाराजांना काय बोलणार, तोच महाराज त्यांना म्हणाले, अरे जा पाणी विका, पाणी. पाणी विकाचा अर्थ त्यांना कळलाच नाही. जा म्हणे, निघा तुमच्या प्रांतात जा आणि पाणी विका. महाराजांचा निरोप घेऊन ते पुन्हा पुण्याला आले आणि पुण्याला आल्यावरती त्यांनी एकच गोष्ट केली का ज्या ज्या विहिरींना पाणी आहे ते सगळं पाणी उपसून त्यांनी सर्वत्र पोचवलं. विकलं वगैरे काय, पण सर्वत्र पोचवलं. आणि त्यानंतर पुन्हा ज्या वेळेला त्यांचं अक्कलकोटात स्वामी महाराजांच्या दर्शनास येणं झालं तेव्हा त्यांनी महाराजांना विचारलं, हाच तुमचा संकेत होता ना, तुम्हाला हेच अभिप्रेत होतं ना की हेच मी करावं. त्यावेळेला स्वामी महाराजांनी त्यांच्याकडे पाहत एक स्मित हास्य दिले. हा दुष्काळ अगदी 1877 पर्यंत चालला बरं का. जवळजवळ 2 वर्ष हा दुष्काळ होता आणि त्याच्या पुढच्याच वर्षी महाराजांनी देह ठेवला. महाराजांनी देह ठेवला आणि काही दिवसातच भागवत नावाचे स्वामी महाराजांचे चरित्रकार अक्कलकोटामध्ये पोचले होते. ते अक्कलकोटामध्ये गेले त्याला महाराजांनी देह ठेवला होता, पण अगदी नुकताच देह ठेवला होता. त्यामुळे स्वामी महाराजांच्या अगदी महत्वाच्या नोंदी त्यांना मिळाल्या. भागवतांच्या चरित्रामधल्या बहुतांश नोंदी तुम्हाला इतर कुठे मिळत नाहीत, कारण प्रत्यक्ष महाराजांचं सानिध्य लाभलेली लोक त्यांना भेटली होती आणि दुष्काळातले ते विविध प्रसंग आणि महाराजांच्या लीला त्यांनी प्रत्यक्ष पाहिल्या होत्या. स्वामी महाराजांच्या बद्दलचं प्रेम ते या भागवतांनी प्रत्यक्ष पाहिलेलं, प्रत्यक्ष अनुभवलेलं. भागवतांनी त्यांच्या चरित्रामध्ये असं सुद्धा लिहिलेलं आहे की कितीतरी वेळा अशी अफवा सुटायची की अमुक अमुक गावात महाराज आलेले आहेत. मग त्यावेळेला लोकांचे लोंढेच्या लोंढे त्या दिशेने पळत जायचे, चेंगराचेंगरी व्हायची, कितीतरी लोक पायदळी मरायचे. यातूनच महाराजांच्या बद्दलचं प्रेम दिसतं. महाराजांच्या दर्शनासाठी सगळे व्याकुळ होते.
महाराजांनी देह ठेवलेला आहे. आता पूर्वीसारखे महाराज आपल्याला दिसणार नाही, पण जिथे जिथे महाराज प्रगटलेले असतील तिथे तिथे कधी एकदाच जाऊन आपण दर्शन घेतो, अशी काहीशी परिस्थिती त्यावेळेला लोकांची होती. महाराष्ट्रातल्या या दुष्काळ काळामध्ये सोलापूर सारख्या प्रांतात ज्यावेळेला दुष्काळ पडलेला तेव्हा महाराजांनी लोकांचा अंत तर नक्कीच बघितला, पण त्यांना मरून दिलं नाही. पोटात अन्न नसायचं, पण कधी कधी पुरणपोळीचा घास मात्र खुद्द महाराज भरवायचे आणि त्यांना धीर वाटायचा. त्यांना माहिती होतं की महाराज आपल्याला सांभाळणार. त्यांना माहिती होतं स्वामी समर्थ महाराज आपल्या पाशी आहेत, आपण त्यांच्या सानिध्यामध्ये राहतो, आपल्याला काळजी करण्याचं कारण नाही. त्यामुळे अगदी दुष्काळाच्या काळात सुद्धा ते लोक अगदी जीव मुठीत घेऊन स्वामी सानिध्यात राहिले, महाराजांवरती विश्वास ठेवून राहिले आणि या दुष्काळाच्या काळात सुद्धा स्वामी समर्थ महाराजांनी त्यांना सांभाळलं. फक्त महाराजांचं असंच आहे, महाराज कधीच तुम्हाला निर्धास्त होऊन देत नाहीत. आपल्यापैकी एकही स्वामी भक्त असा नसेल की त्याला उद्याची भ्रांत नाही. प्रत्येकाला महाराजांनी काळजीत ठेवलेलं आहे. वेळ प्रसंगी महाराज लंगोटीपर्यंत काढतात, पण पोट मात्र भरतात. महाराज आपल्याला सदोदित सांभाळतात. एकदा तुम्ही महाराजांचे झालात का मग दुष्काळ असो किंवा काही असो, महाराज तुम्हाला सांभाळत असतात. पण महाराज सांभाळतात याचा अर्थ असा तर नाहीच की आपल्याला काहीच काळजी नसेल. कधी कधी प्राण कंठाशी सुद्धा आणतात बरं का, पण मरू देत नाहीत. स्वामी भक्त, स्वामी महाराजांचा हा स्वभाव आपण सर्वांनीच अनुभवलेला आहे आणि म्हणूनच खरंच महाराज ग्रेट आहेत. महाराजांसारखं दैवत नाही, सर्वांना आपल्याला माहित आहे. म्हणूनच पदोपदी आपण एकच म्हणत असतो, एकच नाम घेत असतो, एकच नामस्मरण करत असतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.